नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आशाची रसोईमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कोळंबी कशी वाफवून घ्यायची ते. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम इथे मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घ्यायचंय. थोडंसं तेल घेणार आहे मी इथे. या तेलामध्ये असं पूर्ण पसरवून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झालं ना की आपण त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे. आधीच असं थोडाफार टाकून ठेवायचा आणि थोडंसं आणखी तेल टाकायचं, म्हणजे काय होईल, कोळंबी टिकते चांगली आणि कांदा सुद्धा फ्राय व्हायला मदत होईल. तर आता आपण हे तेजपत्ता थोडंसं फ्राय करून घेऊया. तेजपत्त्याने आणखी असं चांगला सुगंध सुद्धा येतो आणि खूप टेस्टी लागते कोळंबी. त्याच्यामुळे इथे मी एक तेजपत्ता घेतला. आता हा तेजपत्ता थोडासा फ्राय झालाय की त्याच्यामध्ये मी एक कांदा टाकून घेते. इथे छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय मी. आता हा कांदा आपल्याला थोडासा मऊ होईपर्यंत फ्राय करायचा आहे. आता हा कांदा चांगला मऊ फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. मीठ थोडंसंच टाकणार आहे, म्हणजे अगदी पाव चमच्याच्या पण अर्धा. आणि त्यातच आपल्याला हळद सुद्धा टाकून घ्यायची आहे. ते पाव छोटा चमचा हळद मी घेतले. असं मिक्स करून घ्यायचं थोडं. आणि ह्यात आपण धना पावडर टाकणार आहे थोडी, म्हणजे पाव चमचा धना पावडर. हे असं थोडंफार परतवून घ्यायचं आणि त्यातच आपण आता आपली कोळंबी जी आहे ती टाकून घ्यायची आहे. आता ह्याला आपण झाकण मारूया अर्ध्या मिनिटासाठी फक्त. आता हे अर्धा मिनिट झालेलं आपण झाकून ठेवलेलं आहे बघा. ह्याला असं स्वतःचंच पाणी सुद्धा सुटतं कांद्यामुळे. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते कोळंबी शिजावी म्हणूनसाठी. या अशा प्रकारे आपण कोळंबी तयार करून ठेवली ना तर कधीही आपल्याला पाहिजे तेव्हा ते यूज करू शकतो आणि खूप झटपट होते मग. आता हिला आपण शिजवायचे फक्त 5 मिनिटासाठी, मीडियम किंवा लो फ्लेमवरती एकदम शिजवली तरी चालेल.
आता हे 2 मिनिटं झालेली आहेत. पाणी जे आपण ठेवलं होतं ते व्यवस्थित सुकलंय. मी आता ह्याला झाकण मारून ठेवते. आता हे अजून 2 मिनिटं असंच आपल्याला वाफ काढून घ्यायची. तर आता 2 मिनिटं झालेली आहेत, आपण ह्याला मस्त वाफ काढून घेतले. मी गॅस पहिला बंद करून घेते, कारण आपली कोळंबी जी व्यवस्थित शिजलेली आहे आणि वाफवून घेतल्यावरती बघा किती मस्त दिसते ती. आणि ही अशीच आता आपण कुठल्याही सुक्या कोळंबीमध्ये किंवा कोळंबीचा रस्सा कशात सुद्धा यूज करू शकतो, अगदी झटपट होते. पण ही एवढी टेस्टी लागते ना की ती आठवड्याभरातच तुम्ही नक्की संपवाल. आणि ही अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या खूप उपयोगाची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद.